India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत Siddhagiri hotel and resort, Siddhanathwadi, Wai, Panchgani road, Satara.
नमस्कार. अस्ताला जाणाऱ्या सूर्याने एके दिवशी प्रश्न विचारला की मी गेल्यानंतर या सृष्टीला प्रकाशमान कोण करेल? हा प्रश्न मोठ्याने विचारला. त्यावेळेस कोणीच उत्तर देईना. अशा वेळी एक पंथी धिटाईने समोर आली आणि म्हणाली, संपूर्ण सृष्टीला प्रकाश देणे मला जमणार नाही, परंतु प्रकाशाने अंधार भेदला जातो यावर सगळ्यांचा विश्वास तेवत ठेवीन. त्याचप्रमाणे 1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. अज्ञान व अस्पृश्यता यांचा अंधार दूर केला. त्यावेळेस ती पंथी होती आणि आज 21व्या शतकात तिचा सूर्य होताना दिसत आहे. आणि या सूर्याला प्रकाशमान करणारे थोर समाज सुधारक म्हणजेच डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. नमस्कार, मी घुले Prachi Vijaykumar आज या विचार मंचावर विषय मांडते थोर समाज सुधारक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या मनामध्ये चेतवणारे, प्रत्येकाच्या मनात स्वाभिमान फुलविणारे, देव दगडात नसतो तर तो माणसात असतो हे हेरून इथल्या प्रत्येकात माणुसकी पेरणारे, शिक्षणाच्या माध्यमातून माणसाला शब्दांशी, शब्दाला श्रमाशी, श्रमाला मूल्यांशी आणि मूल्यांना परत माणसाशी जोडणारे एक लोकोत्तर कर्मयोगी आणि सर्व समाजाला शिक्षणाचे दार खुले करून देणारे थोर समाज सुधारक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावी जन्म झाला. कर्मवीरांना लहानपणापासूनच खूप साहसी व हुशार होते. त्यांच्या आईचे नाव गंगाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव पायगोंडा पाटील असे होते. एकदा कराडला असताना भाऊरावांची आई ब्राह्मणाच्या हौदावर पाणी भरण्यासाठी गेल्या. त्या काळी प्रत्येक जातीचा वेगवेगळा हौद असायचा. गंगूबाई मुळात धार्मिक, जुन्या वळणाच्या. पाण्याच्या भांड्याला इतर जातीच्या माणसाने हात लावलेला त्यांना खपत नसे. एका ब्राह्मण पोराने भांडे शिवले, त्यांनी पाणी ओतून पुन्हा भरले. पुन्हा त्या पोराने भांडे शिवले, त्यांनी पाणी ओतून पुन्हा भरले. असे 6-7 वेळा घडले. भाऊरावांना हे समजले. भाऊराव तिथून गेले आणि समाजातील आपल्या प्रत्येक जातीच्या मित्राला ब्राह्मणाच्या हौदावर घेऊन आले आणि म्हणाले, भरा रे पाणी, हा आपलाच हौद आहे, पाण्याला जात नसते. यावरून त्यांनी दोन गोष्टी केल्या, एक आईचा छळ आणि दुसरा समाज सुधारण्याचा आदर्श. सहजीवन, सहभोजन, सह अध्ययन आणि स्वावलंबन अशी त्यांची चतुसूत्री. म्हणतात ना, एखाद्याच्या आयुष्यात असा एक क्षण येतो की तो क्षण सर्व आयुष्यात पालटून जातो. अण्णांच्या आयुष्यातही असाच एक कसोटीचा क्षण आला. पायगोंडा पाटलांच्या घरी पाहुणे जेवायला आले होते. पाहुणे जेवायला बसले. जेवता जेवता पाहुण्यांनी सहजच प्रश्न केला की काय हो पायगोंडा पाटील, तुमचे चिरंजीव भाऊराव काय करतात? त्यावर पायगोंडा पाटील म्हणाले, काही नाही, दोन वेळचं खातो आणि गावभर हिंडतो. त्यावेळेस भाऊरावांच्या पत्नी लक्ष्मीबाई त्यांना जेवण वाढत होत्या. सासऱ्यांच्या अशा तिरकस बोलण्यामुळं त्यांचे डोळे डबडबले आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू भाऊरावांच्या ताटात पडले. भाऊरावांना ते सहन झाले नाही. ते ताडकन उठले आणि त्यांनी तडक सातारा गाठला आणि इथूनच या रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. म्हणतात ना, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले, सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले आणि रयत माऊली लक्ष्मीबाई पाटील यांच्या अश्रूंनी अशी ही नामवंत रयत शिक्षण संस्था घडली. लोकशाहीचा मूळ गाभा लोकशिक्षण आहे आणि असं हे लोकशिक्षण समाजाला विकासाकडे नेण्यास प्रवृत्त करतं हे कर्मवीर अण्णांना ज्ञात होतं आणि म्हणून त्यांनी अनवाणी पायानं वणवण करत अवघा महाराष्ट्र पालथा घातला आणि ही शिक्षणाची गंगा बहुजनांच्या झोपडीत आणि झोपडीतील खोपडी खोपडीपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आज या कर्मवीर अण्णांच्या शिक्षण व्यवस्थेचं चित्र काय दिसते तर शिक्षणाचा संबंध पदव्यांशी, पदव्यांचा संबंध नोकरीशी, नोकरीचा संबंध चाकरीशी, चाकरीचा संबंध छोकरीशी, छोकरीचा संबंध भाकरीशी आणि पुन्हा या भाकरीचा संबंध नोकरीशी जोडत आजची ही शिक्षण व्यवस्था कुठंतरी सातत्यानं भरकटताना दिसते. आणि अशा या भरकटलेल्या शिक्षण व्यवस्थेला पाहून कर्मवीर अण्णांचे विचार एखाद्या दीपस्तंभासारखे वाटू लागतात. खरं तर महाराष्ट्रामध्ये कमालीचे अज्ञान, अंधकार, अंधश्रद्धा आणि अस्पृश्यता यांचे भयावह चित्र निर्माण झाले होते. कर्मवीर अण्णांनी अख्खा महाराष्ट्र पायी फिरून काढला आणि त्यांच्या लक्षात आले की बहुजन समाज शिक्षणापासून उपेक्षित आणि वंचित आहे. त्यांचे मन, मेंदू, मनगट शिक्षणाशिवाय निष्क्रिय झाले आहे. ते सक्रिय करण्यासाठी आणि त्यांचे दुःख, दारिद्र्य आणि अज्ञान दूर करण्यासाठी शिक्षण हाच एकमेव पर्याय आहे हे त्यांनी ओळखले आणि प्रथम काले येथे या ज्ञानरूपी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. वसतिगृहाच्या माध्यमातून कर्मवीर अण्णांनी स्वजातीची प्रीती कमी करण्याचा प्रयत्न केला. वसतिगृहात 18 पगड जातीतल्या लेकरांना प्रवेश दिला आणि फक्त प्रवेशच दिला नाही तर एकाच चुलीवर शिजलेले अन्न एकाच वेळेला ताटाला ताट लावून जेवायला घातले आणि एकाच आडाचे पाणी एकाच भांड्याने आलटून पालटून प्यायला शिकवले. कर्मवीर अण्णांचा हाच प्रयोग जर कोठारी आयोगाने विचारात घेतला असता तर आज देशाच्या कानाकोपऱ्यात दिसणारी शिक्षणासंबंधी असहिष्णुता कदाचित दिसली नसती. गरीब मुलांना कमवा आणि शिका ही योजना भाऊरावांनी सुरू केली. पुणे विद्यापीठाने त्यांना डीलिट तर भारत सरकारने भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केले. अशा या महान मानवाचा मृत्यू 9 मे 1959 रोजी झाला. समारोपाच्या वेळी अनंत काणेकरांच्या काही ओळी आठवतात. ते असं म्हणतात की स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यांसाठी जगलास तर जगलास.
अशा प्रकारे आपले संपूर्ण आयुष्य दुसऱ्यांसाठी घालवणाऱ्या समाजसुधारकांचे विचार, आचार, संस्कार आपल्या प्रत्येक चिमुरड्यामध्ये रुजवले तर या व्यासपीठावर पुन्हा थोर समाजसुधारकांचे विचार ऐकण्याची गरज भासणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सर्वजण आपल्या प्रत्येक चिमुरड्यामध्ये त्यांचे विचार रुजवूया व नव समाज घडवूया. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.